Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील दहिसावळी गावात कर्जबाजारीपणामुळे केवळ 3 दिवसांच्या अंतराने दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. यात 25 वर्षीय विपुल विश्वंभर घोरपडे आणि 55 वर्षीय नामदेव बाबाराव बावणे या दोघांचा समावेश आहे. आज माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दहिसावळी येथे भेट देऊन पीडित कुटुंबाचे सांत्वन केले. यावेळी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. अद्यापही तहसीलदार किंवा वरिष्ठ अधिकारी गावात न पोहोचल्याने संताप व्यक्त झाला असून देशमुख यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांना फोनवरून सुनावले. अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालं असून शासनाकडून कोणतीही ठोस मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन आता पाळावे, अशी मागणीही अनिल देशमुख यांनी यावेळी केली. एकाच गावात 3 दिवसात दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणे ही गंभीर बाब असून तातडीने मदत आणि ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी महागाव तालुक्यातील मुडाणा या गावात अतिवृष्टीमुळे हळदीचं पीक पूर्ण पाण्याखाली गेल्यामुळे भर पावसात शेताची पाहणी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केली.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. जवळजवळ एक महिन्यापासून सातत्याने पाऊस चालू आहे. ते आपण पीक पाहिलं ना, हळदीचं पीक आहे, पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. सोयाबीन पाण्यामध्ये आहे, कापूस पाण्यामध्ये आहे, हळदीचं पीक पाण्यामध्ये आहे. त्याच्यामुळे शेतकरी अतिशय अडचणीत आला आहे. आता सर्वे वगैरे करून मला वाटते काही फायदा नाही. आता सरसकट राज्य शासनाने सरसकट मदत केल्याशिवाय सरकार हे जे शेतकरी आहे हे अडचणीतून बाहेर निघणार नाही. मोठ्या प्रमाणात आता दहीगावामध्ये दोन आत्महत्या केल्या एकाच गावामध्ये. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे, बरोबर आहे का नाही? कर्जमाफी झाल्याशिवाय शेतकऱ्यांवरचं जेवढं मोठं कर्ज आहे ते माफ होणार नाही. कर्जमाफी झाली पाहिजे, तेव्हा शेतकरी थोडा अडचणीतून बाहेर निघेल आणि शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, यांची मागणी आहे.
काय मागणी आहे?
आम्हाला की नाही सरसकट कर्जमाफी आणि 50,000 रुपये हेक्टरी आणि नुकसान आम्हाला भरपाई पाहिजे.
किती एकर तुमचं शेत बाधित झालेलं आहे?
आमचं 5 एकर शेत बाधित झालेलं आहे आणि ते बी वढ्याच्या काठाला आहे. याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आहे त्या शेताची माझ्या. तर अशी आमची सरकारला कळकळून पाया पडून विनंती आहे की त्यांना आम्हाला ती कर्जमाफी करा आणि आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी आम्हाला मदत करावी.
शेतकऱ्याच्या कोणत्या हंगामामध्ये मिळणार नाही, शेतकऱ्याला कोणतंही उत्पन्न शेतातून मिळणार नाही, याची महाराष्ट्र शासनानं आणि मुख्यमंत्र्यांना तजवीज घ्यावी, काळजी घ्यावी. अन्यथा शेतकरी पुन्हा गळफासाच्या मार्गाने लागू शकतो. याची एक कळकळीची विनंती शेतकरी या नात्यानं. सर्वांची हळद गेली, सोयाबीन गेलं आणि कापूस घाटं सडायला लागले आणि यामुळं शेतकरी त्रस्त झालेला आहे. वड्याच्या नाल्याच्या काठच्यानं पूर्ण असं पाणी भरलेलं आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी याची
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.